विधान परिषदेच्या निवडणुकांचे निकाल लागले आणि महायुतीचे सगळे नऊ उमेदवार विजयी झाले. आमचे तिन्ही उमेदवार निवडून येणार असं म्हणणाऱ्या महाविकास आघाडीला मात्र या निवडणुकीत मोठा धक्का बसला. महाविकास आघाडीत शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार असलेल्या शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झाला. त्यामुळे लोकसभेत आलेल्या अपयशानंतर विधान परिषदेत महायुतीनं कमबॅक केल्याचं म्हटलं जात आहे. यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा होते ती अजित पवारांची. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर अजित पवार संपले असं बोललं जात होतं. विधान परिषद निवडणुकीतही त्यांच्या आमदारांची मतं फुटतील, cross voting करतील असंही चित्र शरद पवार गटाच्या नेत्यांकडून निर्माण करण्यात आलं. पण राष्ट्रवादीची सगळी मतं इंटॅक्ट राहिलीच, शिवाय काँग्रेसचेही काही आमदार फोडण्यात अजित पवारांना यश आल्याचं बोललं जात आहे. आता विधान परिषदेच्या निवडणुकीत शरद पवारांचे पुरस्कृत उमेदवार जयंत पाटील यांचा पराभव झाल्यामुळं पुतण्यानं काकांवर मात करत लोकसभेच्या अपयशाचा वचपा काढल्याच्या चर्चा होत आहेत. निकालानंतर विधानभवनाच्या पायऱ्यांवर एकच वादा अजितदादा अशा घोषणाही अजित पवारांच्या आमदारांकडून देण्यात आल्या. नागपुरात राजकारणातील चाणक्य असे अजित पवारांचे बॅनरही लावण्यात आलेत. अजित पवारांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत मतांची जुळवाजुळव कशी केली, आपले दोन्ही उमेदवार निवडून आणत दादांनी शरद पवारांना चितपट केलंय का, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी विधान परिषदेच्या निवडणुकीत अजित पवारांनी मतांची जुळवाजुळव कशी केली ते बघूयात. विधान परिषदेच्या निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला निवडून येण्यासाठी तेवीस मतांच्या कोट्याची गरज होती. या निवडणुकीत अजित पवारांचे राजेश विटेकर आणि shivajirao garje असे दोन उमेदवार रिंगणात होते. त्यामुळे तेवीस मतांच्या कोट्याप्रमाणे या दोन्ही उमेदवारांना निवडून येण्यासाठी सेहेचाळीस मतांची गरज होती. आता अजित पवारांचे स्वतःचे चाळीस आमदार आहेत, त्यात त्यांना संजय शिंदे आणि देवेंद्र भुयार या दोन्ही आमदारांचा पाठिंबा असल्यामुळं त्यांच्याकडं बेचाळीस आमदारांचं संख्याबळ होतं. त्यामुळं अजित पवारांना दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी अतिरिक्त चार मतांची गरज होती. निवडणुकीचा निकाल बघितला तर राजेश विटेकरांना तेवीस तर shivajirao garje यांना चोवीस मतं अशी मिळून एकूण सत्तेचाळीस मतं अजितदादांच्या दोन्ही उमेदवारांना मिळाली आहेत. त्यामुळे अजितदादांनी काँग्रेसची तीन ते चार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचं एक मत फोडल्याच्या चर्चा होत आहेत. या निवडणुकीत मतांची जुळवाजुळव करण्यासाठी स्वतः अजित पवारांनी सूत्र हातात घेतली होती. गुरुवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला अजित पवार उपस्थित नव्हते. विधानसभेच्या अध्यक्षांनी ठेवलेल्या चहापानालाही ते गैरहजर राहिले. बाहेरून कोणती मतं आणायची, ती कशी आणायची याचं प्लॅनिंग या काळात अजित पवारांनी केल्याचं बोललं जातं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare, ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी देखील यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावल्याच्या चर्चा आहेत. निवडणुकीच्या आदल्या दिवशी अजित पवारांच्या सगळ्या आमदारांना एकत्र करण्यात आलं होतं. प्रत्येक आमदार अजितदादांना भेटूनच मतदान करायला जात होता. अजित पवारांच्या या रणनीतीमुळेच त्यांनी बाजी मारल्याचं म्हटलं जात आहे.
निवडणुकीच्या निकालानंतर स्वतः अजित पवारांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. आम्ही तिन्ही पक्षांनी चर्चा करून आपापली मतं सांभाळण्यासाठी जबाबदारी वाटून घेतली होती, त्यामुळे हा विजय महायुतीच्या एकीचा असल्याचं म्हणत अजित पवारांनी मतं देणाऱ्या आमदारांचे आभार मानले. पण आपले दोन्ही उमेदवार निवडून आणत अजित पवारांनी खरंच शरद पवारांना चितपट केलंय का हे बघत असताना अजित पवारांनी साधलेली पहिली गोष्ट म्हणजे गर्जेंना निवडून आणत शरद पवारांना धक्का देणं. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना मोठं अपयश आलं होतं. चारपैकी फक्त एकच जागा अजित पवारांना जिंकता आली. अजित पवारांनी सर्वाधिक ताकद लावलेल्या बारामतीच्या प्रतिष्ठेच्या जागेवरही सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यामुळं काकांनी पुतण्याला चितपट केल्याच्या चर्चा संपूर्ण देशभर झाल्या. पक्ष गेला, चिन्ह गेलं तरी राष्ट्रवादीचे खरे बॉस शरद पवारच असल्याचं लोकसभेनंतर बोललं गेलं. पण विधान परिषदेच्या निवडणुकीत अजित पवारांनी या चर्चांना पूर्णविराम दिल्याच्या चर्चा होत आहेत. या निवडणुकीत शरद पवारांनी शेकापच्या जयंत पाटील यांना आपला पाठिंबा दिला होता. त्यामुळे शरद पवार पुन्हा एकदा चाणक्य नीतीनं जयंत पाटील यांना निवडून आणतील असं बोललं जात होतं. अजित पवारांचे उमेदवार shivajirao garje हे या निवडणुकीतील कच्चा दुवा असल्याचं बोललं गेलं. अजित पवारांचे काही आमदार गर्जेंऐवजी जयंत पाटील यांना मतदान करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. पण तसं न होता गर्जेंना कोट्यापेक्षा एक मत अधिकचं मिळालं तर शरद पवार पुरस्कृत उमेदवार जयंत पाटील यांना फक्त शरद पवारांच्या बारा आमदारांचीच मतं मिळाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे राजकारणातले चाणक्य म्हणून ओळख असलेले शरद पवार आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यात अपयशी ठरल्याच्या चर्चा होत आहेत. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागला असला तरी विधान परिषदेत मात्र पुतण्यानं काकांवर मात केल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांनी साधलेली दुसरी गोष्ट म्हणजे आमदार फुटणार नाहीत असा दिलेला मेसेज. लोकसभेत अजित पवारांना आलेल्या अपयशानंतर अजित पवारांकडे असलेले काही आमदार इनसिक्युअर असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. विधानसभेला आपली जागा फिक्स करण्यासाठी हे आमदार परतीचे दोर लावत शरद पवारांकडे जातील असं बोललं गेलं. स्वतः शरद पवारांनीही ज्यांच्यामुळं पक्षाला फायदा होणार असेल त्यांना परत घेण्यासंदर्भात पक्षातल्या नेत्यांशी चर्चा केली जाईल असं सांगत परत येणाऱ्यांसाठी आपली दारं उघडी असल्याचा मेसेज दिला होता. त्यानंतर अजित पवारांचे आमदार शरद पवारांकडे जाण्याच्या चर्चांना जास्त जोर आला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे विधिमंडळाच्या कामकाजासाठी आले होते. त्याचवेळी एका कार्यालयात अजित पवार गटाच्या चार ते पाच आमदारांनी त्यांची भेट घेतल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या होत्या. अजित पवार गटाचे अठरा ते एकोणीस आमदार आपल्या संपर्कात आहेत. त्यांच्यापैकी दहा ते बारा आमदारांना शरद पवार परत घेतील असाही दावा शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला होता. या सगळ्यामुळेच अजित पवारांचे आमदार फुटणार अशा चर्चा जवळपास रोज होत होत्या. पण विधान परिषदेच्या निकालामुळे या सगळ्या चर्चांना ब्रेक लागल्याचं दिसून येतं.
आमदार फुटतील असं जे म्हणत होते त्यांना त्यांची जागा आमदारांनी दाखवून दिल्याचं अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी विधान परिषदेच्या निकालानंतर म्हटलंय. तसंच अजित पवारांनीही प्रतिक्रिया देताना आमदार इकडे तिकडे जातील या बातम्यांना माझ्या आमदारांनी खोटं ठरवल्याचं म्हटलंय. त्यामुळं आपले आमदार कुठेही जाणार नाहीत हा विश्वास निर्माण करण्यात अजित पवार यशस्वी झाल्याचं म्हटलं जात आहे. विधान परिषदेच्या विजयातून अजित पवारांनी साधलेली तिसरी आणि शेवटची गोष्ट म्हणजे महायुतीला दखल घ्यायला लावणं. जुलै दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांसोबत राष्ट्रवादीचे तब्बल एक्केचाळीस आमदार आले. अजित पवारांना उपमुख्यमंत्री, अर्थमंत्रीपद मिळालं आणि त्यांच्या नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेत महायुतीत वाटा घेतला. अजित पवारांच्या एंट्रीमुळे महायुतीची ताकद वाढल्याचं बोललं गेलं. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांचा मोठा फायदा महायुतीला होईल असंही सांगण्यात आलं. पण लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवारांचा महायुतीला फायदा नसल्याचं चित्र निर्माण करण्यात आलं होतं. स्वतः महायुतीच्या नेत्यांनीही अजित पवारांवर टीका केली होती. एनडीए सरकारच्या मंत्रिमंडळातही sunil tatkare किंवा प्रफुल्ल पटेल यांना स्थान देण्यात आलं नाही. त्यामुळं अजित पवारांना महायुतीत डावललं जात असल्याचं बोललं गेलं. अजित पवार नाराज असून ते महायुतीतून बाहेर पडतील अशाही चर्चा झाल्या. पण विधान परिषदेच्या निकालानंतर मात्र अजित पवारांनी महायुतीला आपली दखल घ्यायला लावल्याचं म्हटलं जातंय. या निकालानंतर लगेचच शनिवारी अजित पवारांनी दिल्ली गाठत अमित शहांची भेट घेतली आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याचंही सांगितलं जातंय. या बैठकीत आगामी काळात मंत्रिमंडळ विस्ताराबाबत या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. मोदी सरकारमध्ये आता अजितदादांच्या एका नेत्याला मंत्रिपद मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच विधानसभा निवडणुकांबाबतही दोघांमध्ये खलबत झाल्याचं समजतं. त्यामुळं लोकसभेनंतर साईडलाईन झाल्याच्या चर्चा झालेल्या अजित पवारांनी महायुतीला आपली दखल विधान परिषदेच्या निवडणुकीमुळे घ्यायला लावल्याचं सांगितलं जात आहे. आता अजित पवारांनी विधान परिषदेत आपलं कसब दाखवत दोन्ही आमदार निवडून आणले. त्यामुळं त्यांनी शरद पवारांना विधान परिषदेच्या राजकारणात चितपट केल्याच्या चर्चा होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, विधान परिषदेला जे यश आमदारांच्या मतांवर दादांनी मिळवलं ते त्यांना विधानसभेला लोकांच्या मतांमधून मिळेल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.